हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि फायनली पाऊस आला आहे, तुम्ही बघू शकता पाणी एकदम जात आहे. म्हणजे पाऊस असं कमी आहे, जोरात काय असं लागत नाही, पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतीलासुद्धा एक प्रकारे चांगल्या प्रकारचा पाऊस पडला आहे. आणि आता खरंच गरज आहे शेतीला पाणी, कारण की काय आहे, जी उशिरा भातं आहेत, म्हणजे जी त्यांना बरं काय म्हणतात, महान भातं आहेत, त्यांना पाणी हवं आहे. त्यासाठी पाऊस आपला गरजेचा आहे. आणि फायनली खूप दिवसानंतर आज पाऊस पडतो आहे. त्याचप्रमाणे जी आपली लावलेली झाडं आहेत त्यांना पण पाणी वगैरे पाहिजे. आणि नेमका पाऊस आता आला आहे, त्याच्यामुळे ती पण एकदम हिरवीगार झाली आहे आणि आपल्या शेतीलासुद्धा पाणी मिळालं आहे. सो आणि आज ना एकदम क्लायमेट एकदम तुम्ही बघाल ना तर असा एकदम पावसासारखाच होता दिवसभर, एकदम असा काळोख पडल्यासारखा. आणि आता तो फायनली पाऊस पडतोय. म्हणजे रोज कसं व्हायचं, रोज पावसासारखं वातावरण व्हायचं, पण पाऊस काही पडायचा नाही. पण आज तुम्ही बघू शकताय बघा, पाणी जातं आहे आणि गडगडतंय सुद्धा आणि विजा वगैरे पण चमकतात. सो हा बघा क्लायमेट आणि हे आपलं पाऊस आणि ही आपली सगळी ही झाडं तुम्हाला दाखवते, एकदम हिरवीगार झाली आहेत आणि बऱ्यापैकी एकदम वारासुद्धा आहे, त्याच्यामुळे हे बघा. सो फूडपर्यंत आपली अशी झाडं लावलेली आहेत. सो तुम्ही बघू शकताय बघा कसं एकदम पाणी साचलं आहे बघा. खूप दिवसानंतर जमीनसुद्धा ओली झाली आहे. आणि हे बघा पावळीचं पाणी कसं पडतंय. सो आता आपण जाऊया, आपण झाडं बघूया. सो ही बघा आपली झाडं आणि मस्त आता हिरवीगार झाली आहेत. मेन म्हणजे ना पाऊस आपल्याला यासाठी पाहिजे होता, कारण की ना खूप म्हणजे शेती आमच्याकडे बऱ्याच जणांची आहे. सो सगळीकडे रोग आला आहे आणि तो रोग जरा जाण्यासाठी म्हणजे ती पाखरं आहे, वेगवेगळ्या प्रकारचा रोग आहे, पाखरं पण पडलं, कीड आहे, परत करपा रोग आहे, म्हणजे पाती ज्या असतात भाताच्या त्या पूर्ण अशा जळाल्यासारख्या होतात. तर पाऊस आला तर त्याच्यामुळे थोडा फरकसुद्धा पडेल आपल्या शेतीमध्ये. आणि बघा आमची मस्तपैकी जास्वंदी वगैरे लावलेल्या आहेत, त्या पण एकदम आता हिरव्यागार झाल्या आहेत. सो पाऊस आला आहे बघा. हे बघा पावळीचं पाणी. सो जरा तुम्हाला आवाज येणार नाही, कारण की कसं थोडं पावसाचा पण म्हणजे पाऊस जो पडतो त्याचा पण थोडा आवाज आहे आणि थोडं गडगडते सुद्धा. आणि ही आपलीकडे फुलझाडं आहेत सगळी, हे बघा गोखरण आहे, परत ही शोची झाडं आहेत, परत इथे लाल कलरची झाडं तुम्हाला दिसत आहेत, ती पण तेरडा आहे, तिरडा वगैरे म्हणतात त्यांना. हे बघा इकडे फुलं आले आहेत. सो आता ह्यांचा पण काय जो लाग असतो लागण्याचा तो पण आता कमी कमी होत येणार आहे. सो अशा प्रमाणे आपल्याकडे पाऊस पडला आहे बघा.
मस्त गारगार वाटतंय. आणि आत्ता कसं ते पावसाचे थोडे दिवस बाकी आहेत, कारण की आता तो थोडा कमी होईल पाऊस, कारण की आता थंडी वगैरे येईल आणि भात कापणीमध्ये मोस्टली पाऊस असतो त्याच्यामुळे. आणि बरं झालं पाऊस आला आहे, कारण की आपल्या शेतीला पाहिजे, मगाशी सांगितल्याप्रमाणेच जी महान भातं आहेत त्यांच्यासाठी. कारण की आता कसं आहे माहिती आहे, अति पण पाऊस नाही लागला पाहिजे, मीडियम पाऊस लागला पाहिजे. त्याचं कारण म्हणजे असं की आता जी भातं पसवतात त्यांना जी फुलं येतात, म्हणजे पसवताना जी फुलं येतात ती गळून नाही गेली पाहिजे. जास्ती पाऊस पडला तर ती गळून जातात, आधीच नाजूक असतं, त्याच्यामुळे जर गळून गेली तर काय फायदाच नाही, आतमध्ये भात तयार होणारच नाही, सगळं पोलकाट होईल. त्याच्यामुळे पाऊस आता मीडियम पाहिजे, अति म्हणजे जास्ती पण नको आहे आणि गेला तर कमी पण नको आहे, त्याच्यामुळे मीडियममध्ये पाऊस पाहिजे आपल्याला. त्याच्यामुळे सो आता असा पाऊस जो आहे, आता तुम्ही बघू शकता बऱ्या प्रकारे पाऊस लागतोय. जो अशा पद्धतीचा जरी पाऊस पडला बारीक बारीक तरी आपल्या शेतीसाठी पूरक आहे, म्हणजे पूरक आहे, म्हणजे बऱ्यापैकी त्या पाणी भेटू शकतं आपल्या शेतीला. सो बघा, सो आता नाचण्या वगैरे हळूहळू तयार झाल्या आहेत, नाचणी वरी वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, आत्ताचा जो पाऊस पडतो ना तो विजा प्लस घडघड परत आपलं वारा असतो, त्याच्यामुळे भात पडण्याची पण शक्यता खूप असते. कारण की आता भातं खूप वाढली आहेत, त्याच्यामुळे जास्ती वारा आला की ते भात पडतं आणि मग एकदा पडलं की त्याच्यात कीड पडते आणि मग सगळे खराब होतं भात आणि चांगलं नाही होत. सो आता पाऊस असा पडला ना मीडियम, म्हणजे न वारा वगैरे म्हणजे वारा वगैरे न लागता तरच आपल्या शेतीसाठी चांगलं आहे. आणि म्हटलं चला आज करूया व्हिडिओ, मस्त पाऊस आला बऱ्याच दिवसांनी, तर त्यासाठी तुम्हाला दाखवायला. आणि बघू शकता तुम्ही क्लायमेट आहे ना एकदम काळोख झाला आहे, बघू शकता वरती एकदम काळोख आहे. सो ही आहेत आपली झाडं सगळी, त्याच्यामध्ये भाजी पण आहे, आपण हे पण लावलं आहे. हे बघा, हे ना वाऱ्याने खाली आलं आहे, बघा इथून निसटलं आहे, सो वाऱ्याने खाली आलं आहे. सो ही आपली वांगी आहे. सो अशीच फुलझाड आणि वांगीसुद्धा आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता पावसाळा हळूहळू कमी होणार आहे, म्हणजे थोडक्यात जाणार आहे, तर पाऊस पडले त्याची मजा घ्या मस्तपैकी आणि मस्तपैकी शेतीला पाणी मिळू दे, आपल्या बळीराजाला चांगलं पीक भेटू दे. आणि आता आपण इथे थांबतोय, तोपर्यंत बाय बाय, उद्या भेटू आपण. सो जाता जाता बघा असं आमच्या इथे म्हणजे अंगणामध्ये असं पाणी साचतं. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.